हा.
करतो. जेवला तू? काय जेवला? काका कुठे आहे काका?
काय खाणार तू? काका कुठे गेले काका?
पाणी पितो?
पितो पाणी? थांबा, घेऊन येतो.
हे बा इथं पाणी आहे, ये.
हे बघ इकडे पाणी आहे बघ इथे.
हे बा इकडे पाणी आहे, ये. हे बा पाणी इथे आहे, पी.
पाणी पाणी पाहिजे काय? खायला पाहिजे?
काका कुठे आहेत काका? काका कुठे गेले?
दीदी कुठे गेली दीदी? हा.
जेवणार तू? जेवणार आहेस का? बाजूला. जेवणार? जेवण करणार?
जेवण जेवण.
पाणी पी. ये पाणी पी, जा जा पाणी पी.
ये पाणी पी इकडे ये. पाणी पी. हे बघ पाणी इथे.
पाणी घे जा.
हा पितो. हा बोल.
काळू, मला चावी दे. दे.
काळू चावी दे.
चावी दे.
काळू चावी दे.
हा भेटते ना काय?